दीक्षाभूमी तुम्हाला पत्रक मिळालं, तुम्हाला पत्रक मिळालं.
वाचलं, वाचून दाखव.
या पत्रकामध्ये हे पत्रक पहा, तुम्हाला तुमच्या हाती आहे. या पत्रकामध्ये काही झेरॉक्स तुम्हाला देण्यात आले, त्यातलं मी नाव वाचतो. सर्वात पहिलं पेज आहे Constitution and Rules and Regulation of the Param Pujya Doctor Babasaheb Ambedkar स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर. हे संस्थेचं नाव होतं. Constitution and Rules and Regulation of the Param Pujya Doctor Babasaheb Ambedkar स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर हे संस्थेचं नाव होतं. हे माहितीच्या अधिकारामध्ये आम्हाला जे मिळालेलं आहे त्याचा हा पुरावा आहे. पहिलं पेज, त्यावरती एक सील लागलेला आहे, Information Officer, Charity Commission, Nagpur. त्यानंतर दुसरा पेज, एक्झिबिट सहा म्हणून राईट साईडला कॉर्नरवरती लिहिला एक्झिबिट सिक्स, त्यावरती लिहिला आहे Constitution and Rules and Regulation of the Param Pujya Doctor Babasaheb Ambedkar स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर. हे संस्थेचं नाव. हे सुद्धा इन्फॉर्मेशन ऑफिसर, माहिती जनसूचना अधिकारी यांनी चॅरिटी कमिशन मधून आम्हाला दिलेलं आहे. म्हणजे दीक्षाभूमी स्मारक समितीचं नाव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर असल्याचा हा पुरावा. सन एकोणीसशे सत्याऐंशीचा एक डॉक्युमेंट आहे, तिसरा पेज क्रमांक तीन, त्यावरती तारीख दिसत आहे एकोणीस मार्च एकोणीसशे सत्याऐंशी. आर एस गवई अध्यक्ष, सचिव एस जे फुलझेले. याच्यामध्ये चेंज रिपोर्टचं जे पेज आहे, या चेंज रिपोर्टवर the applicant submit the change report of the amendment in Constitution of Param Pujya Doctor Babasaheb Ambedkar स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर of Public Trust number F six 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 N. म्हणजे दीक्षाभूमी स्मारक समितीचं नाव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर असं होतं. आता त्यानंतर चौथं पेज, पेज नंबर चार. पेज नंबर चार वरती टायटल लिहिला आहे Rules and Regulation of the Param Pujya Doctor Babasaheb Ambedkar स्मारक समिती नागपूर. यामधून दीक्षाभूमी हा शब्द कमी करण्यात आला. हे जे पेज आहे, जे चार नंबरवरचं जे पेज आहे, हे सुद्धा माहितीच्या अधिकारामधून निघालेलं पेज आहे. त्यावरती सील लागलेलं आहे. ते सन दोन हजार तेवीस मध्ये असल्याचं त्यावरती नमूद आहे. दोन आठ दोन हजार तेवीस असं या पत्रकावरती सगळ्यात लेफ्ट साईडला, डाव्या साईडला लिहिलेलं आहे. यामध्ये Rules and Regulation of the Param Pujya Doctor Babasaheb Ambedkar स्मारक समिती नागपूर बस इतकंच लिहिलं आहे. दीक्षाभूमी हा शब्द कमी करण्यात आलेला आहे. मुळात ज्या जागेवर आम्ही बौद्ध बनलो, चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला ज्या जागेवर आम्ही बौद्ध बनलो ती जागा म्हणजे आमची दीक्षाभूमी.
ज्या जागेवर आम्ही बौद्ध बनलो ती दीक्षाभूमी, त्या दीक्षाभूमीच्या स्मारक त्याच दीक्षाभूमीच्या जागेवर स्मारकाची उभारणी करायची व अन्य सहा उद्देशासाठी ज्या संस्थेचा जन्म झाला होता त्या संस्थेच्या नावामध्ये दीक्षाभूमी शब्द असल्याचा एकोणीसशे सत्याऐंशीचा पुरावा दिसत आहे. पेज नंबर पेज नंबर तीन, त्यामध्ये एकोणीसशे सत्याऐंशीच्या पुरावा जर आपण पाहिला तर त्यामध्ये संस्थेच्या नावामध्ये दीक्षाभूमी शब्द आपल्याला दिसेल. त्या अगोदर आम्ही जे आमच्याकडे जे माहितीच्या अधिकारातून डॉक्युमेंट्स मिळाले त्या संस्थेच्या नावामध्ये त्या डॉक्युमेंट्समध्ये सुद्धा दीक्षाभूमी शब्द असल्याचा आपल्याला पुरावा दिसून येते. परंतु सन दोन हजार तेवीस मध्ये दीक्षाभूमी स्मारक समितीने स्वतःच्या संविधानामध्ये संशोधन करून दीक्षाभूमी हा शब्द कमी केला. हे कागदोपत्रावरून स्पष्ट होते. दीक्षाभूमी स्मारक समितीने स्वतःच्या संविधानामधून दीक्षाभूमी हा शब्द कमी केला. त्याचा सर्वप्रथम आम्ही दीक्षाभूमी स्मारक बचाव कृती समितीच्या वतीने आम्ही दीक्षाभूमी स्मारक समितीच्या या निर्णयाचा जाहीर निषेध करतो.